अहो लय भारी, लय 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 भारी.
मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई, जो जग ने ना मानी तो मैंने भी ठानी, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई.
कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई, हाँ दीवानी हो दीवानी मस्तानी हो गई.
हो राजा को रानी से प्यार हो गया,
पहली नजर में
पहला प्यार हो गया.
तेरे जीवन दोनों हुए, तेरी नजर दिल के पार हो गया, राजा को रानी से प्यार हो गया.
शुक्रिया, सही से शुक्रिया. पहली नजर में पहला प्यार हो गया,
तेरे जीवन
दोनों घायल हुए, तेरे नजर दिल के पार हो गया.
राजा को रानी से प्यार हो गया.
पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, तेरे नजर
पार हो गया.
ओके, शिकत होतो माझ्याकडे. रेडी? हे गाणं नाही साठी माझं काळीज तुझे एक मतासाठी माझं काळीज जवा बघतीस तू माझ्याकडं,
माझ्याकडं.
जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं,
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज तुटतंय.
बाई, जवा बघतीस तू
माझ्याकडं,
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
देववाडी को सासरवाडी को लेके जाऊं क्या, देववाडी को सासरवाडी को लेके जाऊं क्या, जाऊं क्या.
तुझसे मिलने तो क्या न बोले मैं हल्की बजाऊं क्या, तुझसे मिलने तो क्या न बोले मैं हल्की बजाऊं क्या.
सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भारत, सुटला माझा पदर.
हा बाई सुटला माझा पदर बाई नव्हते भानात.
असं
बाई सुटला माझा पदर बाई नव्हते भानात.
पदर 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 कुठे?
आणि काकूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
ए सुटला माझा पदर बाई नव्हते भानात. आई सुटला माझा पदर बाई नव्हते भानात.
बाई
आई काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
हा, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात. काळूबाईचं आई
उभे
शेवट दोन्ही हात वरती करा आणि परमेश्वराकडे प्रार्थना करा. आज ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात हा आनंदाचा दिवस आला ते म्हणजे मल्हारपेठचा राजा, म्हणजे पेठ लाईनचा राजा, सर्व त्यांची टीम, त्यांचे सर्व कार्यकर्ते की ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली वर्गणी गोळा करण्यापासून सगळ्या गोष्टी करेपर्यंत ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्यांना दोन्ही हात वर करून माऊली भरभरून आशीर्वाद द्या. तुमच्या आशीर्वादात खूप मोठी ताकद आहे. आम्ही येताना काय आणलं नाही, जाताना काय घेऊन जायचं नाही. पुरुष कितीतरी यशस्वी झाला तर तुमच्याशिवाय होऊ शकत नाही. म्हणून प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तो हात म्हणजे तुमचा आहे. पुरुष कितीतरी बाहेर काम करत असला तर माऊली तुम्ही जे काम करता ते काम आम्ही करू शकत नाही, कारण की प्रत्येक पुरुष तुमच्या उदरातून जन्माला येतो. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, तुम्ही आहात म्हणून संसार चालतो. तुमच्यामुळे आज माऊली मी स्टेजवर आहे. इथं आलेला प्रत्येक पुरुष तुमच्यामुळं आज बाहेर जगू शकतो, त्याला कारण तुम्ही आहे. आज तुमचा दिवस होता, आज तुमच्यासाठी हा दिवस होता. म्हणून माऊली सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही काम करता म्हणून आज संधी आज तुम्हाला होती. त्यामुळे आज संधी मिळाली आहे तर एकदा माऊली स्वतःसाठी टाळ्या वाजा आणि स्वतःसाठी जगून घ्या. बाई पण सांगायची गोष्ट नाहीये, बाई पण जगायची गोष्ट आहे. रेडी? हात वरती माऊली, आज जगून घ्या, पुन्हा संधी नाहीये. रेडी? दिले. बाई पण भारी देवा, हे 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 हे
बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र,
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, देवा बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
असं बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी र. अरे संसार संसार जसा तवा तुला मारा,
संसार तवा तुला भर आधी हाताला चटका, दोन्ही हात वरती उचल.
मग मी येते भाकर. अरे संसार संसार जसा तवा तुला मारा, आधी हाताला चटका, येते भाकर.
मग मी येते. रेडी? बाई पण भारी देवा, बाई पण. हा विठ्ठल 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 हरी ओम.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल,
पंढरीचा पांडुरंग हरी
ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला द्वारकेचा द्वारकडा हरी ओम विठ्ठला पंढरीचा पांडुरंग हरी ओम विठ्ठला द्वारकेचा द्वारकडा हरी ओम विठ्ठला
उघडे ठेवा सगळे एक. हा, विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बोला विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल.
पंढरीनाथ भगवान की. ऐका ना, बसू नका आता. लाव
मंगता है तो रसिया नहीं तो मैं चली.
है तो आजा रसिया नाही तो मैं चली. ए मुंगळा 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 मैं उड़ के चली. मंगता है तो आजा रसिया नहीं
तो मैं चली. मंगता है तो आजा
रसिया नहीं तो मैं चली. ले मैया थाम गोरी गुलाबी, एवढा वेळ असते गोरी गुलाबी, दारू की बोतल
दिए अनाड़ी शराबी, दारू की बोतल
आहे अनाड़ी शराबी, ओ शराबी मुंगळा मुंगळा.
मैं गुड़ की मंगता है तो आजा रसिया नहीं तो मैं
धन्यवाद. कार्यक्रम आहे पुढच्या महिन्यात. चलो रेडी. मुळीच नव्हतं रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात ग कान्हा, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार, मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवितो काना. हे हा तुझ्यासाठी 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 आले वनात हे काना रे, तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात. अहो, कोणी केलं भारी?